रोज रोज फरशी पुसण्याचं तासाभराचं काम होईल चुटकीसरशी या बॉटलच्या मदतीने. आणि त्यासोबतच बऱ्याच जणांना फरशी पुसायचा कंटाळा असतो किंवा गुडघेदुखीचा त्रास असतो, त्यामुळे बसून फरशी पुसता येत नाही, इतर कामं असतात, घाई गडबड असते आणि फरशी पुसणं म्हणजे स्वच्छतेचं काम, स्वच्छताही घरात असलीच पाहिजे, टाळाटाळ करता येत नाही. पण हे काम सोपं होऊ शकतं एका प्लास्टिकच्या बॉटलच्या मदतीने आणि त्यासोबतच घरामधील एखादा जुना टी शर्ट किंवा एखादा कपडा वापरल्याने. ते कसं चला बघूयात. यामध्ये या अगोदर तुम्ही जर असं काही बनवलं नसेल तर सहज तुम्ही बनवू शकता, एवढं सोपं आहे याला बनवणं, अगदी लहान मुलं देखील बनवू शकतात आणि जास्त वेळही लागत नाही, दोन मिनिटांमध्ये आपलं हे काम होईल. चला तर यासाठी आपल्याला काय प्रोसेस करायची आहे ते बघूयात. आणि त्यासाठी एखादा असा तुमच्याकडे जुना टी शर्ट असेल किंवा इतर कपडा तर तो आपल्याला घ्यायचा आहे. आणि ही आपण जी वस्तू बनवत आहोत ना, बाजारामध्ये तुम्ही जर गेलात तर भरपूर यासाठी पैसे मोजावे लागतात, ती आपण घरी बनवू शकतो एकही रुपया खर्च न करता. त्यासोबतच अगदी एकदा बनवलं तर वर्ष दीड वर्ष तुम्हाला याला वापरता येईल असं आपण बनवणार आहोत. मोठं टी शर्ट असेल तर थोडंसं त्याला असं दुमडून घ्या जसं मी घेतलेलं आहे. आणि इथे आपल्याला मोजमापाची गरज नाही, पण थोडा अंदाज यावा यासाठी मी असं एक ताट घेतलेलं आहे आणि याचा गोलाकार आपण इथे आखून घेणार आहोत. टी शर्ट किती छोटं मोठं आहे त्यानुसार तुम्ही याला छोटं मोठं बनवू शकता आणि असं नाही की गोलाकारच हवा आहे, ढोबळ मानाने फक्त तुम्ही एक यावरती रेष मारून घेतली किंवा कट जरी केलं तसंच तरी चालतं. आणि त्यानंतर आपण याला कट करणार आहोत. मी याला गोलाकारात कट करत आहे, तुम्ही याला चौकोन ठेवायचा असेल तर ठेवू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता इथे जो आपण कपडा वापरलेला आहे ना, टी शर्ट मी खास करून वापरला आहे, जेणेकरून जसं फरशी पुसताना आपण पाणी वापरू तर हा पूर्ण कपडा पाणी शोषून घेतो, व्यवस्थित साफ करण्यासाठी याला वापरता येईल. त्यासोबतच कसं या कपड्याला तुम्ही जर ओढून बघितलं तर असा स्ट्रेचेबल असतो, थोडंसं ओढलं की असा लांब ओढला जातो, म्हणून मी खास करून टी शर्ट वापरलेला आहे. तुम्ही इतर कोणता कपडा असेल तर वापरू शकता. आणि याला मी जो गोलाकार आखला होता ना, टी शर्ट थोडा मोठा होता म्हणून मी त्याच्या बाजूने याला कट केलेला आहे, म्हणजे आपल्याला मोठा कपडा इथे मिळेल. तर अशा प्रकारे जेवढं मोठं करता येईल तेवढं तुम्ही याला मोठं करू शकता. आता बघा, हे चार असे गोलाकार तयार झालेले आहेत, तर त्याला आपण अगदी वेगवेगळं करून कट करणार आहोत, म्हणजे चार वेगवेगळे गोलाकार ठेवायचे. असं एकत्र जर कपडा कुठे जॉईंट असेल तर तो कट करून घ्या. त्यानंतर मी याला थोडा अजून मोठं बनवणार आहे, त्यासाठी मी अजून एक टी शर्ट घेतलेला आहे जे की छोटा आहे, त्यामुळे यामध्ये दोनच असे गोलाकार मिळतील. तर जसं तुम्हाला हवं असेल कमी जास्त कपडा तुम्ही घेऊ शकता तुमच्या आकारानुसार. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे मी याला कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो कपडा आहे इथे साधारण दोन टी शर्ट मी वापरत आहे. जसं की मी म्हणलं कमी जास्त कपडा तुम्ही घेतला तरी चालतं, पण जास्त कपडा असेल ना तर पुसायला थोडं सोपं जातं, म्हणून मी थोडा जास्त कपडा वापरलेला आहे. त्यानंतर आपल्याला अशी एखादी प्लास्टिकची बॉटल घ्यायची आहे. छोटी मोठी प्लास्टिकची कोणतीही बॉटल घेतली तरी चालतं. त्याला अशा प्रकारे कट करून घ्या आणि हा वरचा भाग फक्त आपल्याला इथे लागणार आहे. तर मी बॉटल कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण जो कपडा गोलाकारात कट केलेला आहे त्याचा सेंटर पॉइंट घ्यायचा आणि त्याच्या बाजूने आपल्याला असे कट मारायचे आहेत. आणि या पट्ट्या ज्या आहेत ना तर त्या कमी जास्त छोट्या मोठ्या तुम्ही घेतल्या तरी चालतात. फक्त जे आपण सेंटर पॉइंट याचा काढलेला आहे ना मधोमध, तिथपर्यंत याला घेऊन जायचं नाही, त्याच्या फक्त थोडंसं असं दोन बोटापर्यंतच कट करणार आहोत. जसं की बघू शकता गोलाकार आहे त्याच्या अगोदरच मी जी कटिंग आहे ती थांबवलेली आहे. तर अशाच प्रकारे आपण हा पूर्ण कपडा गोलाकारात कट करून घेणार आहोत. जर कपडे जाड वाटत असतील, कट करायला अवघड जात असेल तर एक एक कपडा घेऊन किंवा दोन तीन दोन तीन अशा लेअर घेऊन तुम्ही कट केलं तरी चालतं. एकावरतीच एक असं काही ठेवून कट करायची गरज नाही, पण लवकर आपलं हे काम होईल म्हणून मी याला यावरतीच ठेवून असं कट करून घेतलेलं आहे. आणि बघू शकता काही आपण मोजमाप न घेता अशा प्रकारे ढोबळ मानाने याला कट करू शकतो आणि छोट्या मोठ्या पट्ट्या जरी झाल्या तरी काहीच हरकत नाही. आता जो हा कट केलेला भाग आहे ना तर बघा असा वेगवेगळा जरी तुम्ही काढून घेतला तरी चालतं किंवा यावरतीच एक एक करून अशा पट्ट्या पकडून याला थोडंसं खेचलं तर दोरीसारखा आकार तयार होतो. कारण की हे टी शर्टचा कपडा होता ना त्यामुळे खूप छान खेचला की अगदी तो असा पिळला जातो आणि एक दोरीच तयार झाली असं म्हणू शकता. आता तुम्हाला एक इथे मी करून दाखवते. असंच तुम्हाला बाकी ज्या आपण भाग केला आहे गोलाकार पट्ट्या त्यांना असं करून घ्यायचं आहे. होत नसेल तर काही हरकत नाही, अशा मोठ्या लांब पट्ट्या जरी राहिल्या तरी छान व्यवस्थित पुसल्या जातं, पण अशा दोऱ्या केल्या की चांगलं दिसायलाही दिसतं. त्यामुळे मी याला असं पूर्ण ज्या आपण गोलाकार कट केलेले आहेत ते असे करून घेणार आहे. बघू शकता यामध्ये असं काही वेगळं आपल्याला शिवायची गरज नाही किंवा मेजरमेंटची गरज नाही. अगदी ढोबळ मनाने सहज तुम्ही घर बसल्या दोन तीन मिनिटातच याला बनवून ठेवू शकता. आणि त्यासोबतच जसं मी म्हणलं वेळ वाचवायचा असेल तर असं काही खेचून याला दोरीसारखं नाही केलं तरी चालतं आणि एकत्रच अशा प्रकारे ठेवून पट्ट्या ओढल्या तरी चालतात. एक एक असं करायची देखील काहीच गरज नाही. तर मी या सर्व ज्या पट्ट्या आहेत ना तर पूर्ण अशा व्यवस्थित ओढून घेतल्या. काही काही पट्ट्या ज्या आहेत त्या खूप छान दोरीसारख्या झाल्या होत्या आणि काही पट्ट्या तशा सरळ मी ठेवल्या होत्या मुद्दाम, कारण की पुसायला थोडंसं अजून व्यवस्थित पुसता येईल म्हणून. बाकी तुम्ही बघू शकता आपण भरपूर असं याला तयार केलेला आहे, म्हणजे चार पाच गोलाकार आपले तयार आहेत. त्यानंतर बघा इथे मी एक दांडी घेतलेली आहे, जुन्या वायपरची माझ्याकडे पडलेली होती. तुम्ही लाकडी जी आपली वायपरची दांडी असते किंवा लाकडी एखादी दांडीत वापरू शकता किंवा तुमच्याकडे जर प्लास्टिकचा पाईप असेल तर तो देखील तुम्ही वापरला तरी चालतो. फक्त जास्त उंची याची व्हावी म्हणजे आपल्याला बसून पुसण्याची गरज पडणार नाही, जिथे आपला हात पोहोचू शकत नाही तिथे हे जाऊन व्यवस्थित काम करेल. यासाठी मी अशी ही लाकडी किंवा प्लास्टिकची किंवा अशी वायपरची जुनी दांडी तुम्ही वापरू शकता. त्यानंतर बघा, आपण जो गोलाकार भाग कट केलेला आहे, सेंटर पॉईंट काढला होता तो भाग काही आपण कट केला नव्हता, तसाच ठेवला होता. तर एक एक करून तुम्ही असं या पूर्ण गोलाकार घेऊ शकता किंवा सर्व गोलाकार एकत्र करून यावरती असे लावायचे. आणि त्यानंतर आपण जो प्लास्टिकचा भाग कट केलेला आहे ना तो असा घट्ट यावरती दाबून बसवायचा. अगदी जे प्लास्टिकचा पाईप असतो किंवा वायपरची जुनी दांडी असते ना, अगदी या प्लास्टिकच्या समोरच्या भागाच्याच मोजमापाची असते, त्यामुळे व्यवस्थित यावरती बसते. आणि आता बघा आणि बघू शकता एकही रुपया खर्च न करता आपण एक जसा बाजारामध्ये पोछा मिळतो ना तसा घरीच तयार केलेला आहे. आणि याला जर तुम्हाला लांब पट्ट्या करायच्या असतील ना अजून तर तुम्ही जो गोलाकार केला होता तो मोठा घ्या किंवा चौकोनी आकार घ्या किंवा अजून यामध्ये कपडा तुम्हाला पाहिजे असेल तर अजून थोडे गोलाकार तयार करा. म्हणजे दोन तीन टी शर्ट जरी वापरले तरी चालतात, पण एवढे पुरेसे होतात जेवढं मी केलेलं आहे. कारण की बघू शकता भरपूर असं हे जाडसर तयार झालेलं आहे. आणि याचा लाईव्ह रिझल्ट देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघू शकता फरशीवरती बरेच असे डाग आहेत, तर आपण याला थोडंसं ओलं करून घेतलेलं आहे आणि हे डाग सहज पुसल्या जातात. अगदी गुडघेदुखीचा त्रास असेल, प्रेग्नन्सी असेल, बसून फरशी पुसता येत नाही, कंटाळा आहे तर सहज तुम्ही अशा प्रकारे फरशी पुसू शकता. खूप छान स्वच्छ होते आणि त्यासोबतच यामुळे भरपूर वेळ आणि मेहनत वाचते. बघू शकता याचा रिझल्ट, फरशीवरचे पूर्ण डाग मी स्वच्छ केलेले आहेत. असंच आपण घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये याला वापरू शकतो. अगदी कुठे कपाटाच्या खाली, बेडच्या खाली सहज हा जातो आणि स्वच्छता आपण करू शकतो. जिथे हात पोहोचत नाही तेथील स्वच्छता करण्यासाठी तर आपल्याला खूप हा कामी येणार आहे पोछा. आणि त्यासोबतच असं नाही की फक्त फरशी पुसण्यासाठी, घरामधील जाळे काढायचे असतील, खिडक्या साफ करायच्या असतील तर सहज तुम्ही याचा वापर करू शकता. आणि अगदी रियुजेबल आहे, याला थोडं स्वच्छ करून थोडं वाळवून परत दुसऱ्या दिवशी तुम्हाला वापरता येईल. आणि बघू शकता जिथे आपल्याला हात पोहोचवता येत नाही, खुर्ची घ्यावी लागते, स्वच्छता करावी लागतात, जाळे काढायची म्हणा, खिडक्या पुसायच्या म्हणा, तिथे याचा आपल्याला सहज वापर करता येतो. तुम्हाला हा पोछा कसा वाटला मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही पण आजच बनवा, भरपूर वेळ आणि मेहनत आणि पैसे वाचतील. आणि त्यासोबतच व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.